लोकसभा निवडणुकीसाठी नामांकन भरण्यासाठी आज शेवटची तारीख होती. अनेक उमेदवारांनी आपले नामांकन अर्ज दाखल केले. यामध्ये काँग्रेस, भाजपसह वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार राजेश बेले यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. जटपुरा गेट येथून रॅलीच्या माध्यमातून शक्ती प्रदर्शन करत नामांकन अर्ज दाखल केला.
माझ्या पाठीशी संपूर्ण बहुजन समाज, तेली समाज, ओबीसी समाज, व्हीजेएनटी, एन टी, संपूर्ण बंजारा समाज माझ्या पाठीशी आहे. माझ्या आशीर्वाद रूपी मला मतदान करणार आहे. कारण की जनता यांच्यामुळे त्रस्त झाली आहे काँग्रेस बीजेपीमुळे आणि यांनी जो भ्रष्टाचार केलेला आहे आणि चंद्रपूरच्या विचार विकासाचे खंडीकरण केलेलं आहे, त्या विकासाला प्रेरणा देण्याकरिता वंचित बहुजन आघाडी हे एक पर्याय आहे. कारण की इथे मी अनेक आंदोलन केले पर्यावरणाच्या विरोधात, भ्रष्टाचाराच्या विरोधात, ओबीसीच्या आंदोलनामध्ये एम भूमिका निभावून ओबीसीचा लढा दिला मी. म्हणून मला विश्वास आहे का संपूर्ण बहुजन समाज माझ्या पाठीशी आहे आणि ओबीसी समाज पाठीशी आहे, मला विजय प्राप्ती होईल. मेन सर्वात मोठी गोष्ट हे आहे की माझ्या तेली समाज माझ्या पाठीशी आहे सर्वात जास्ती, त्याच्यामुळे माझी विजय पक्का आहे आणि विजयी घडणार आहे. हे खाजगीकरणाच्या विरोधात आवाज आहे, हा डेव्हलपमेंटच्या खच्चीकरणाच्या विरोधात आवाज आहे. विजय पक्की होणार आहे आमची.